मुदखेड तालुक्यातील निवघा येथील शेतकरी प्रभाकर गोविंद उलवाड यांनी आपल्या शेतात पिकविलेल्या कोथिंबीर पिकाला केवळ 1 रुपया भाव मिळत असल्याने तसेच ते पीक काढण्यासाठीचा खर्च देखील परवडत नसल्याने आपल्या 1.5 एकर क्षेत्रातील कोथिंबीर पिकावर जनावरे सोडली आहेत. प्रभाकर उलवाड यांना कोथिंबीर लागवडीसाठी प्रति एकर 40,000 रुपये खर्च आला आहे. मात्र आता हाताशी आलेल्या कोथिंबीरीला बाजारपेठेत भाव मिळत नसल्याने त्यांनी आपल्या शेतात जनावरे सोडली आहेत. शेतमालाला भाव न मिळाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.
मी प्रभाकर गोविंदराव उलवाड, निवघा इथून शेतकरी बोलतो, तालुका मुदखेड. मी 1.5 एकरमध्ये शेती लागवड केली आहे कोथिंबीर. तर आमचा खर्च इथं कमीत कमी 30-40 हजार रुपये खर्च झालेला आहे 1.5 एकरला. आणि आता आम्हाला ढोरं चारवायची वेळ आलेली आहे. बाजारात भाव नाही, कुठंच भाव नाही. मुदखेड तालुक्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना कोथिंबीरची लागवड केलेली आहे. आता भाव नाही, त्यामुळं आता ढोरं चारवायची वेळ आलेली आहे. तरी वैतागून गेलेला आहे. कोण्या इतर पिकालासुद्धा भाव बरोबर हमी भाव नाही आणि त्यामुळं परेशानीत आहे शेतकरी, कर्जबाजारी होऊन. आता कोणी विचारायच तयार नाही ना. बाजारामध्ये गेलं तरी कोणी भाराही घेणं आले 5 रुपयाला. पीक म्हणून सनी घेतलं मी, याच्यात काही चार पैसे उरतील म्हणून. मोठं पीक घेतलं तरी त्याच्यातही तशीच नुकसान व्हायली. गेल्या वर्षी केळीची तशीच नुकसान झालेली आहे. तर परेशानीत हो मी. पिकामध्ये काही फायदा होणार आला, वाऱ्या वादळानं नुकसान व्हायला म्हणून शेतकरी छोट्या पिकाकडे आला. तरी छोट्या पिकात बी असंच व्हायला. टमाटर गेलं, 2-3 वेळेस टमाटर लावून बघलो, टमाट्याला एकदाही भाव लागला नाही, रोगानं गेलं. आता भावच नाही, काय करावं त्याला? आता कुठे नेलं तरी त्याचा न्यायचाच खर्च निघणं आला. याला आता काय करावं? आता ढोरं चारवायचे आणि वकरून टाकून सोडून द्यायचं. आमच्या पिकाला हमी भाव द्यावे अशी विनंती करतो.